तर विजय वडेट्टीवार चार जून नंतर भाजपमध्ये दिसतील अशी भविष्यवाणी अजित पवार गटाच्या धर्मराव बाबा अत्राम यांनी केली. यावर अत्रामांची नार्को चाचणीची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे.
अशोकरावजी नेते तिकडे बसले, त्यांच्या बाजूला मी बसणार आता जाऊन. मध्ये ते आपल्या अश- जे विरोधी पक्षाचे नेते चार जून नंतर मला वाटतं आमच्या दोघांच्या मध्येच येऊन बसतील भारतीय जनता पक्षामध्ये. म्हणून काय आता त्याला काळजी करायची आवश्यकता नाही. आता आतापर्यंत आता.
ते जे म्हणतात की माझ्या पुढे चर्चा झाली, तर मी त्यांना त्यांची नार्को टेस्ट करा म्हणून सांगतो की कुठे चर्चा झाली, धर्मरावची नार्को टेस्ट केली पाहिजे. त्या संजय शिरसाट, अरे तुमची गती तिकडे वाईट आहे. ही जागा आम्ही जिंकतो आहे आणि मी ते सर्व सूत्र हातात घेतले आहे. त्यामुळे यांनी पराजय नजरेपुढे ठेवून माझ्या संदर्भात कार्यकर्त्यामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम हे ही मंडळी करत आहे.